विश्वगुरु संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा त्र्यंबकेश्वर येथे आज आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातून आणि अनेक राज्यातून देखील भाविक आलेले आहे. मोठ्या प्रमाणात पालख्यांचं आगमन झालेलं आहे आणि त्र्यंबकेश्वर ट्रस्ट तर्फे या ठिकाणी
किती लोकसंख्या असेल अंदाजे? तरी
साडेचार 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 पाच
भाविकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी अनेक सुखसोयी सुख सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी आलेले आहे. भाविकांसाठी पाणी आणि निवारा यासाठी अनेक सोयी करण्यात आलेल्या आहे. आपल्या बरोबर या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत, आपण त्यांना त्यांना विचारूया. काय म्हणाल दादा, काय काय सोयी या ठिकाणी भाविकांसाठी करण्यात आलेल्या आहे?
जो नगरपालिकेनं ज्या दरवर्षीप्रमाणे यात्रेला ज्या सुविधा पाहिजेत त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि ज्या वारकर वारकरी स्वतःच आपल्या पद्धतीनं ज्या सुविधा, आणि वारकरी हा विषय असा आहे कोणताही बंदोबस्त लागत नाही, त्यांच्या स- संस्कारातच जी शिस्त आहे ती दिलेली असल्यामुळं ती शिस्त उलटी आपण लावून घेणं ही गरजेची.
सर्व तीर्थ निवृत्तीच्या पायी आपण म्हणजे आपण बारा जे ज्योतिर्लिंग आहे त्यामध्ये देखील नाशिकचं ज्योतिर्लिंग हे सर्वश्रेष्ठ आहे. तसंच निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन देखील सर्वश्रेष्ठ आहे. आपल्या बरोबर अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया थोडं. या या साईडने. दादा, काय सांगाल या वर्षीच्या यात्रेबद्दल आणि काय व्यवस्थित सांगाल की काय सुख सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत?
या वेळेची यात्रा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वारकरी भाविक या ठिकाणी आले आहेत. गेले चार ते पाच लाख वारकरी या ठिकाणी त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये आहेत. तीन दिवसापासून खूप मोठी गर्दी आहे. संस्थांच्या वतीने अध्यक्ष असतील, सर्व विश्वस्त असेल, विश्वस्तांच्या वतीने वारकऱ्यांचं जे काही सोयी सुविधा आहे त्या ठिकाणी संस्थांच्या वतीने केल्या आहेत. त्र्यंबकेश्वर नगरपालिकेच्या वतीने सुद्धा या ठिकाणी शौचालय असेल, संपूर्ण जी काही व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, सर्व केली वारकऱ्यांसाठी.
नाही, आम्ही आता पहिले पहिले म्हणजे नाशिकवरून आलो, पहिले फाट्यावर इतकी ट्रॅफिक जाम आहेत, त्या ठिकाणी पोलीसच दिसत नाही.
आणि
जवळपास पंचवीस ते तीस मिनिटं पहिले फाटा ते पुढे येण्यासाठी लागलेले आहे. पोलिसांचा बंदोबस्त कमी भेटला का आपल्याला?
त्याला कारण सांगतो, कारण कारण सांग कारण सांगतो
स्थानिक पोलीस आहेत आहेत ते, पण नाशिकवरून जे आपण पोलीस आलेले आहे बांधव, त्यांचे त्यांचे खूप मोठं सहकार्य आहेच. पण या ठिकाणी आता खूप वारकरी असल्यामुळे कुठे कुठे देणार पोलीस पण.
भाविकांचा महासागर त्र्यंबकेश्वरला लोटलेला आहे, परंतु भाविकांना पहिने परिसरामध्ये पहिने जो फाटा आहे ज्या जिथून फेरी चालू होते त्या ठिकाणी आपण जर का बघितलं तर अक्षरशः वीस वीस पंचवीस पंचवीस म्हणजे अर्धा अर्धा तास थांबावं लागतंय. तर तशा काही सूचना तुम्ही द्या आणि ते ट्रॉफिक हे करा.
त्याला त्याला सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे, त्र्यंबक नाशिक रस्ता एकच असल्यामुळे जो चार दिवसापूर्वी वारकरी इथं येऊन राहिला होता आणि एका एका दिंडीत हजारो लोक वारकरी असल्यामुळं आज त्यांची सांगता झाली, काल्याचं कीर्तन झालं आणि त्यांचा जाण्या दर्शन घेऊन त्यांचा जाण्याचा मार्ग, त्याच्यामुळे एक एक खट्टी तो फ्लो एक खट्टी गोळा झाला आणि तेवढी कुमत यंत्रणा पोलीस यंत्रणा नसल्यामुळं किंवा आपल्याला तेवढा रस्त्याचा फ्लो नसल्यामुळं ती वाहतूक काढण्यासाठी खास तेवढ्याच तिथनं पहिने पहिने फाटा म्हणजे पेगलवाडी फाटा ते त्र्यंबक हाच विषय महत्वाचा आहे. तो रस्ता चार चार पदरी तर आठ पदरी व्हावा ही सगळ्यात इच्छा मोठी, कारण येणारा कुंभमेळा आहे, त्याच्यानंतर प्रत्येक वर्षाला ही वारी येतीच आहे आणि यात्रा होतीच आहे आणि महिन्याला ही वारी असती. तर हा पहिल्या पहिल्यापासनं म्हणजे तुमच्या पेगलवाडी फाट्या ते त्र्यंबकेश्वर पर्यंत आठ पदरी हा रस्ता झालाच पाहिजे.
पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये कुंभमेळा देखील भरत आहे. आता सध्या प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळा चालू आहे. या ठिकाणी त्र्यंबकेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष असतील किंवा नगर परिषदेचे अध्यक्ष असतील, नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त असतील, यांनी प्रयागराज येथे जाऊन त्या ठिकाणी कशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे, कशा प्रकारे भाविकांना कोणताही त्रास होणार नाही, त्याच धर्तीवर थोडासा अभ्यास करून त्र्यंबकेश्वर आणि नाशिक येथील कुंभमेळा देखील पार पाडावा. कारण ही जी यात्रा आहे या ठिकाणी अंदाजे दीड दोन लाख भाविक आलेले असतील, परंतु महा कुंभमेळ्या कुंभमेळ्या मोठ्या प्रमाणात जवळपास एक कोटी भाविक नाशिक शहर व त्र्यंबकेश्वर या ठिकाणी येतात.
चार ते पाच.
त्यामुळे जे रस्ते आहेत त्यांचे रुंदीकरण होणे महत्वाचे आहे आणि सर्व सुख सुविधा भाविकांना कोणताही त्रास होणार नाही, कारण देश विदेशातून कुंभमेळ्यासाठी देखील भाविक येत असतात. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, त्र्यंबकेश्वर येथून.
धन्यवाद.